घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या दोन नोव्हेंबरच्या भागामध्ये विश्वंभर गुरुजी सांगत आहेत, हे बघ जानकी, तुझ्या भूतकाळातली कोणती तरी घटना जी तू पूर्णपणे विसरून गेलेली आहेस ती तुला आठवायची आहे. तुझ्या भूतकाळात काय घडलं होतं हे आठवल्याशिवाय तुला बाकी गोष्टी कळणार नाहीयेत की तुझ्यासोबत काय झालं होतं. असं म्हणत ते जानकीला भूतकाळावरती जोर देण्यासाठी सांगतायत, पण जानकी अजूनही काही आठवू शकत नाहीये. इकडे तोपर्यंत सांगायला लागते मायाला ऐश्वर्या की सांग काय नक्की घडलं होतं, तुझा आणि त्या मास्कमॅनचा संबंध काय, तुझा आणि त्या जानकीचा संबंध काय, आणि तू जर का हे सगळं मास्कमॅनच्या मदतीसाठी करते आहेस मग मास्कमॅन हा रणदिव्यांचा दुश्मन आहे, म्हणजे तू सुद्धा रणदिव्यांची दुश्मन आहेस का? बोल लवकर काय नक्की सत्य आहे ते, असं आता ती सांगायला लागते. यावरती मग आता माया म्हणते, मी दुश्मन आहे की नाही यापेक्षा हा मास्कमॅन रणदिव्यांचा दुश्मन नाहीये, तर तो फक्त जानकीचा दुश्मन आहे, तो जानकीच्या भूतकाळातून आलेला आहे. ऐश्वर्या म्हणते, काय जानकीच्या भूतकाळातून काय झालंय मला डिटेलमध्ये सगळं सांग. असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे विचारायला लागते मायाला की बोल लवकर काय झालंय, मला सगळं समजलं पाहिजे. माया सांगते, जानकी आणि तो मास्कमॅन यांचा एक भूतकाळ आहे आणि त्याच भूतकाळाच्या जोरावरती तो बदला घेण्यासाठी जानकीचा आलेला आहे. ऐश्वर्याला तर मोठं घबाडच सापडल्याचा आनंद मिळतो, एकतर मास्कमॅन आणि जानकीचा भूतकाळ आणि त्यानंतर ते आपल्याला समजतंय, यासारखी आनंदाची गोष्ट नाहीये. इकडे विश्वंभर गुरुजी जानकीला सांगत असतात, जानकी तुझा भूतकाळ आठव, तुझा भूतकाळ आठव, मी तुला काही प्रश्न विचारतोय त्या प्रश्नांची उत्तर दे, कदाचित तुला तुझा भूतकाळ आठवेल. जानकी सांगते, ठीक आहे तुम्ही सांगा. मग एक एक करत ते प्रश्न विचारायला लागतात की काय स्वप्न आहे तुझं, त्यावरती ती सांगते की मला माझ्या ओवीला सगळं तिचं शिक्षण पूर्ण करून चांगली व्यक्ती घडवायचं आहे. असे अनेक प्रश्न विचारले जातात. मग कुटुंबाबद्दलचं ती सांगते, काही गोष्टी तिच्या आता ऋषिकेशमधल्या आणि तिच्या असतात, अशा अनेक गोष्टी, शिक्षण किती तर एम बी ए, असं एक एक प्रश्न विचारत शेवटाला गुरुजी आता येतात ते म्हणजे लग्न या विषयावरती. लग्न म्हटल्यावरती जानकीच्या लक्षात येतं की मकरंद, तिचा आणि मकरंदचा म्हणजेच त्या मास्कमॅनचा काहीतरी असा भूतकाळ आहे की ज्या भूतकाळामुळे आता इकडे जानकीला जे आठवत नसतं ते अचानकपणे आठवायला लागतं. यावरती माया सांगते, हो. इकडे ऐश्वर्याला ती डिटेलमध्ये सांगते, जानकी आणि त्या मास्कमॅनचा खूप भयंकर भूतकाळ आहे आणि त्याच भूतकाळातून तो आलेला आहे जानकीला त्रास द्यायला. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे असं मोघम मला काही सांगायची गरज नाहीये, जे काही आहे ते खरं खरं तू मला सांग, लवकरात लवकर काय झालंय ते बोल. यावरती ती सांगते, हो मी सांगते. इकडे तोपर्यंत मकरंदचं नाव निघाल्यावरती जानकी हादरते. आत्तापर्यंत तिला आता कोण मास्कमॅन आहे किंवा या प्रश्नांची उत्तरं मिळालेली नसतात, पण ज्या वेळेला मकरंद हे नाव समोर येतं जानकीला चारशे चाळीस वोल्टचा झटका बसतो. म्हणजे तोच आपला भूतकाळ मास्कमॅन बनून आपल्यासमोर आलाय आणि बदला घ्यायला लागलाय. इकडे तोपर्यंत आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या बोल लवकर, मला सगळं सत्य कळलं पाहिजे. यावरती माया म्हणते, मी तुला म्हणतच नाहीये की मी तुला सत्य सांगणार नाहीये, पण पण मला ना आत्ता जाऊ दे, मी सगळं सत्य तुला सांगेन पण योग्य वेळ आल्यावरती. ऐश्वर्या म्हणते, मला ना मला सत्य जाणून घ्यायचं आहे, पण आत्ता जे काही तू बोलतेस ना त्या गोष्टीचा मी रिस्पेक्ट करते, मी रिस्पेक्ट करते आणि तुला सध्या तरी मी पाठवते, पण मला सगळं सत्य डिटेलमध्ये सांगायचं. माया तिला वचन देते, काळजी करू नकोस, जे काही सत्य आहे मास्कमॅनचं, जानकीचं, त्यांच्या भूतकाळाचं सगळं सगळं सत्य तुला जोपर्यंत मी सांगत नाही मी गप्प बसणार नाही, पण आत्ता नाही, आत्ता सध्या तरी मला काही सांगायला लावू नको, काही झालं तरी सुद्धा सध्या मी तुम्हाला काही सांगू शकत नाहीये, वेळ आल्यावरती सांगेन. आणि मग ती निघून जाते. इकडे ऐश्वर्या विचार करते, ही माया म्हणजे खूप आपल्यासाठी महत्त्वाची व्यक्ती आहे, ही आपल्याला खरंच सत्यापर्यंत पोहोचवेल आणि ज्या वेळेला जानकी आणि त्या मकरंदाचा भूतकाळ आपल्यासमोर येईल तो आपल्यासाठी आता महाभयंकर असेल किंवा जानकीसाठी खूप आता कर्दन काळ ठरणारा असेल. इकडे तोपर्यंत आता लताला सारखे आजीचे टोमणे आठवत असतात आणि आता ती विचार करते की माझ्यामुळे माझ्या जानकीचं आयुष्य पुरतं बरबाद झालेलं आहे, मी मीच कारणीभूत आहे माझ्या जानकीचं आयुष्य बरबाद करण्यासाठी. का मी हे सगळं केलं, का माझ्या मुलीच्या आयुष्यात मी परत आले. त्याच वेळेला तिचं अंतर्मन तिला सांगायला लागतं की स्वतःच्या आयुष्याची तर आता वाट लावून घेतलीस, स्वतःच्या संसाराची सुद्धा आता वाट लावून घेतलीस, आता इकडे जानकीच्या संसाराची तिच्या आयुष्याची वाट लावण्यासाठी आलेस. हीच का तू आई? आयुष्यभर तिला आता सांभाळलं नाहीस, आयुष्यभर तिला ठेवलंस अनाथ आश्रमामध्ये आणि त्यानंतर आत्ता तिला भेटलेस ते तिची वाट लावण्यासाठी. खरंच आईच्या नावाला कलंक आहेस तू, कलंक. असं म्हटल्यावर ती सांगते, नाही, मी माझ्या मुलीला न्याय मिळवून देणार, मी माझ्या मुलीसाठी काहीतरी करणार. असं म्हटल्यावरती आता इकडे ती विचार करते, नाही नाही काय करू जेणेकरून मला माझ्या मुलीची मदत करता येईल, असा विचार करत आता लता बसलेली असताना अचानकपणे एका पेपरकडे लताचं लक्ष गेलेलं आहे. ज्या वेळेला तो पेपर लताने पाहिलाय तिला आता एक त्याच्यामध्ये ॲड दिसलेली आहे. या ॲड ॲडमध्ये आता असं असतं की या या ब्लड ग्रुपची किडनी हवी आहे आणि तो ब्लड ग्रुप नेमका लताचा असतो. पस्तीस लाख रुपये डोनरला मिळणार असतात आणि मग ती विचार करते, काही झालं तरी मी हे सगळं करते आणि त्यानंतर मला आता चार पैसे मिळाले की ताबडतोब मी आता ते पैसे जानकीच्या भवितव्यासाठी किंवा जानकीला बिझनेस सुरू करण्यासाठी देऊ शकते आणि त्यानंतर मी माझा नक्कीच वाटा खारीचा उचलू शकते. या असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती विचार करते सिटी हॉस्पिटलमध्ये आणि त्या मोबाईलला संपर्क करूया, ताबडतोब तिकडे जाऊन आपली किडनी डोनेट करूया. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या घरी आले. घरी आल्यावरती सयाजीराव सांगत आहेत, काय गं पोरी, कुठे गेली होतीस? तुला सांगितलंय ना न सांगता सवरता कुठे जात जाऊ नकोस म्हणून, मला टेन्शन येतं. यावरती ती सांगते, डॅडा मी गेले होते मास्कमॅनला भेटायला, म्हणजे मास्कमॅनच्या असिस्टंटला भेटायला. यावरती तो म्हणतो म्हणजे काय? यावरती ती सांगायला लागते अहो ती माया, त्या मायाला भेटायला मी गेले होते. यावरती तो सांगतो तुला काय इतकी घाई पडले, काय इतकं तुला त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, ती मायाला भेटणं डेंजर नाही का ठरू शकत? यावरती ती सांगते नाही, मला खूप महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. यावरती सयाजीराव म्हणतात कसली माहिती, काय माहिती, काही सांगशील का डिटेलमध्ये? यावरती ती सांगायला लागते हो, मास्कमॅन आणि जानकीचा भूतकाळाशी संबंध आहे आणि तोच मला जाणून घ्यायचा आहे. यावरती सयाजीराव म्हणतात हे बघ ए पोरी, तू उगाचच काहीतरी करू नकोस, कारण कसं आहे ना, हे सगळं जाणून घेताना तुला जर का अडकलीस ना या सगळ्यात तर ते तुझ्यासाठी चांगलं नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते डाडा असं काहीही होणार नाहीये, मी कशातही अडकणार नाहीये, तुम्ही चिंता करू नका, मी या सगळ्यामधून सत्य जोपर्यंत शोधून काढत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती ते सांगायला लागतात ठीक आहे, तू सत्य शोधून काढ, पण पण या सगळ्यामध्ये स्वतः अडकू नकोस, जे काही आहे ना ते सगळं सगळं शोधून काढत असताना स्वतःला तू त्रास करून घेऊ नको. यावरती ती सांगते नाही, हे नाही होणार आहे, पण जानकीचं सत्य जोपर्यंत मी शोधत नाही आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही, असं ती म्हणायला लागते. इकडे जानकी आता विश्वंभर गुरुजींच्या इकडून निघालेली आहे आणि निघताना तिला आता सुमित्रा सांगते काय ग जानकी, ज्या वेळेला गुरुजी लग्न हे बोलले त्यावेळेला तू मकरंदवरती येऊन का थांबलीस, कोण आहे हा मकरंद? यावरती जानकी टाळाटाळ करायला लागते आणि काय मकरंद नाही असं तसं हे ते असं ती बोलायला लागते. बरं त्याच वेळेला मग आता जानकीला सुमित्रा म्हणते अगं हो, ज्या वेळेला गुरुजी म्हटले ना तू मकरंद असं म्हटलीस. जानकी विचार करते आता आईंना काय उत्तर देऊ आणि काय सांगू, आणि बोलता बोलता त्या दोघी जणी आलेल्या आहेत त्या म्हणजे घरापर्यंत, आणि घरातून आजी आणि सारंग या दोघांच्या भांडणाचा आवाज आलेला आहे. आणि त्याच वेळेला आजी सारंग का भांडतायत म्हणून आपला विषय सोडत सुमित्रा आणि जानकी धावत पळत घरात येत आहेत. घरात आल्यावरती या दोघांचं भांडण बघून सुमित्रा म्हणते काय झालं तरी काय? यावरती आता सारंग सांगतो बरं झालं तुम्ही आलात, लता काकू होत्या का तुमच्यासोबत? यावरती सुमित्रा म्हणते नाही, त्या कशा असतील? जानकी म्हणते का काय झालं, आई रूममध्ये नाही आहे का? यावरती मग सारंग सांगायला लागतो नाही, तेच तर मी म्हणतोय ना की सकाळपासून तुम्ही गेल्यापासून त्या आम्हाला कुणालाच दिसल्या नाहीयेत, कुठे गेल्या असतील त्या? असं म्हटल्यावरती आता इकडे आजी म्हणते गेल्या असतील आपले रंग उधळायला. यावरती जानकी म्हणते असं काय करताय आजी, अहो तुम्ही असं सारखं माझ्या आईला घालून पाडून का बोलताय? यावरती ती म्हणते अजून काय करायचं आहे, अजून मी काय करायला पाहिजे जेणेकरून तुझ्या आईची ओवाळणी करू का? जानकी सांगते नका हो, तुम्ही सारखं सारखं तिला बोलता, तिला खूपच वाईट वाटतंय. यावरती सारंग सांगतो मला काय वाटतं माहितीये का वहिनी, या आजीनेच या आजीनेच त्यांना काहीतरी बोललेली आहे आणि त्यांना बोलून आता त्यांना इकडून पाठवून दिले. मला शंभर टक्के खात्री वाटते की याच काहीतरी बोललेल्या आहेत लता काकूंना. यावरती आजी म्हणते, मी मला काय गरज पडली तिला काय बोलायची, मला काहीही गरज नाहीये आणि मी कुणाला काही बोलले नाहीये, असं म्हणत आजी आता सांगायला लागते. तोपर्यंत लता इकडे पोहोचलेली आहे हॉस्पिटलमध्ये आणि प्रेक्षकांनो ती आता ती ॲड दाखवते आणि माझा ब्लड ग्रुप हाच आहे आणि मला किडनी डोनेट करायची आहे असं ज्या वेळेला ती सांगते तो वॉर्ड बॉय जरा आश्चर्याने पाहतो, आजी अहो तुमचं वय किती, हे किडनी डोनेट करून तुमच्या जीवाला धोका नाही का होणार? यावरती ती म्हणते काहीही असू दे, मला माझी किडनी डोनेट करायची आहे आणि त्यासाठी माझा ब्लड ग्रुप मॅच होतोय. तुम्ही ज्या काही अटी आणि नियम दिलेत त्यात जर का मी बसत असेल तर तुम्हाला तर तुम्हाला हे सगळं करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता तो म्हणतो ठीक आहे तुम्ही बसा, मी डॉक्टर साहेब आणि नर्स यांना बोलवतो आणि यांना बोलवून मग आता तुमची किडनी मॅच होते का ते बघायला सांगतो. असं म्हटल्यावरती लगेचच ती सांगते ठीक आहे लवकरात लवकर तुम्ही आता बघा मॅच करता होते की नाही, दादा लवकर करा मला गरज आहे. असं म्हणत आता इकडे लता आपली किडनी देऊन स्वतःच्या जीवावरती खेळून त्रास करण्यासाठी तयार झालेली आहे. बरं हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत जानकी सांगायला लागते कुठे गेली असेल आई, मला खरंच काही कळत नाहीये. आणि हे चालू असताना आता इकडे ती आपल्या आईला शोधत असताना ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका जे बाहेर लोनसाठी गेलेले असतात ते पण येतात आणि ते सुद्धा तिच्या आईला शोधायला लागतात. तोपर्यंत जानकी आईच्या रूममध्ये आले, आई कुठे आहेस तू, आई कुठे आहेस तू असं म्हणत ती आता आईला शोधते आणि अवंतिका म्हणते वहिनी शांत व्हा. यावरती जानकी सांगते अवंतिका कशी शांत होऊ, माझी आई भेटली काय, मला लगेच सोडून गेली काय, मला खरंच कळत नाहीये काय चाललंय. अवंतिका म्हणते वहिनी तुम्ही खरंच शांत व्हा, पुन्हा पुन्हा त्रास करून घेऊ नका. आणि त्यावेळेला जानकीची नजर तिकडे असलेल्या एका पेपरवर जाते. ज्या वेळेला ती तो पेपर पाहते तिच्या लक्षात अचानकपणे सगळ्या गोष्टी घेतात. त्या पेपरमधलं कात्रण कापलेलं असतं. कापलेलं कात्रण घेऊन आता इकडे लता तिकडून निघून गेलेली असते. आणि त्यानंतर मग आता जानकी म्हणते एक मिनिट, एक काम कर ना, हे कात्रण काय आहे हे इंटरनेटवरून शोधून काढू शकशील का तू, की हे कात्रण कसलं आहे आणि कदाचित या कात्रणाचा माझ्या आईच्या जाण्याशी संबंध असू शकतो. असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिका लगेचच त्या पेपरचं काय का त्या पेपरचं नेटवरून सर्च करते की ते जे कात्रण कापलंय ते कात्रण कसलं आहे आणि मग त्या कात्रणाचं सत्य समजतं. ते कात्रण म्हणजे पस्तीस लाख रुपये किडनी विकण्यासाठी किंवा किडनी डोनेट करण्यासाठी असतं. त्यावरती मग लगेचच आता या कात्रणमध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरपर्यंत जानकी धावत पळत इकडे निघालेली आहे. ती ऋषिकेशला सांगत आहे की माझी आई बहुतेक न या हॉस्पिटलमध्ये गेले, तिथे आता पंचवीस लाख रुपये तिला मिळणार आहेत आणि त्याच करण्यासाठी ती तिकडे गेलेली आहे. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ती सांगायला लागते की आपण लवकरात लवकर तिकडे जाऊया, ही किडनी डोनेट करणं तिच्यासाठी रिस्की असू शकतं. आणि असं म्हटल्यावर ती घरच्या सगळ्यांनाच खूप टेन्शन येतं आणि धावत पळत लताला वाचवण्यासाठी आता इकडे सगळेजण धावत पळत निघालेत. ऋषिकेश म्हणतो अजिबात काय काळजी करू नकोस तू, जानकी, सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच धावत पळत सगळेजण हॉस्पिटलमध्ये निघाले. तोपर्यंत नर्स सांगते आहे, दादा या बाईंचे तर रिपोर्ट मॅच झालेले आहेत, कुठे आहेत या बाई? आणि त्यावरती मग आता लताकडे ते येतात आणि मॅडम तुमचे रिपोर्ट तर मॅच झालेले आहेत, तुम्ही किडनी देऊ शकता, पण खरं सांगू का की तुम्ही किडनी देणं हे खूपच रिस्की आहे, कारण काही झालं तरीसुद्धा तुमचं वय पाहता तुम्हाला आता हे देणं खरंच खूप रिस्की आहे. यावरती ती म्हणते ठीक आहे, माझं काहीही झालं ना तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही तुम्ही ही माझी किडनी घ्या, माझ्या मुलीसाठी हे सगळं आवश्यक आहे. तितक्यात डॉक्टर येतात आणि ते म्हणतात ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, यांची डिटेलमध्ये सगळी माहिती घ्या, म्हणजे ह्यांचे नातेवाईक ह्या कुठे राहतात, काय राहतात, आणि आता लगेचच तुम्ही एक काम करा, यांची डिटेल लिहून घ्या आणि त्यानंतर लगेचच आपण पुढची प्रोसेस सुरू करूया. असं म्हटल्यावर ती डॉक्टर आता एक फॉर्म भरून घेण्यासाठी नर्सला पाठवतात आणि त्यानंतर नर्स आता सगळ्या डिटेलमध्ये त्यांचे हे लिहून घेत असते, तुमचं नाव, वय, अमकं तमकं, आणि हां तुमच्या तुम्ही नातेवाईक कोण तुमचे. यावरती ती सांगते की माझी मुलगी. मग ती सांगते ठीक आहे, तुमच्या मुलीचं नाव सांगा. यावरती आता ती सांग विचार करायला लागते आणि मग विचार करते की जर का मी जानकी ऋषिकेश रणदिवे हे नाव सांगितलं तर यांना लगेचच समजेल, कारण रणदिवे हे या गावातलं खूप मोठं प्रस्थ आहे आणि म्हणून यांना लगेचच समजेल की मी जानकीला म्हणजे जानकीची मुलगी आहे आणि मग मात्र आता ह्या मला ओळखतील, काय करू काय करू असा विचार करत आता असताना जानकी तिकडे येते आणि मी सांगते नाव जानकी ऋषिकेश रणदिवे. आई काय करायला आलेली होतीस ते, असं म्हणत ती आता सांगायला लागते तो फॉर्म ठेवून द्या, कोणत्याही प्रकारचं डोनेशन ती करणार नाहीये. आई स्वतःच्या जीवावरती खेळून पस्तीस लाख मिळवण्यासाठी तू इथपर्यंत आली होतीस ना, मला हे पैसे मिळवून देण्यासाठी. आई तुझं काय चाललंय, तू का हे सगळं करती आहेस, असं ती विचारायला लागते. पण पण त्यावेळेला मग आता लगेचच इकडे ती सांगते हे बघ मला तुला मदत करायची आहे, ही अवस्था जी काही तुझी झालेली आहे ती फक्त माझ्यामुळे झाले आणि तेवढंच फक्त मला सुधारायचं आहे. जानकी करू दे मला हे सगळं. जानकी म्हणते आई ठेव सगळं, स्वतःच्या जीवावरती खेळून तुला काही करायची गरज नाहीये, असं म्हणत जानकी आईला ओरडते, तो फॉर्म काढून घेते आणि इतक्या वर्षांनी माझी आई मला मिळालेली आहे आणि ती या एका किडनी डोनेट करून मला गमवायची नाही आहे, तुझं आयुष्य माझ्यासाठी महत्त्वाचे आहे, पस्तीस हजार नाही आहेत, असं म्हणत ती आता लगेचच आपल्या आईकडून हातातून ते काढून घेते आणि काढून घेऊन तिला आता घरी घेऊन येते. लता मात्र बिचारी आपण काही करू शकत नाही म्हणून उदास होते. इकडे तोपर्यंत सुमित्रा चिडलेली असते आणि त्याच वेळेला जानकी घरी येते आणि जानकी घरी आल्यावरती सुमित्रा म्हणते विश्वंभर गुरुजींच्या इथे आता जानकी तू काय म्हटली होतीस, ते काय म्हटले होते की तुझ्या भूतकाळामुळे आपण या सगळ्यातून सफर करतोय, मला कळलंच पाहिजे की तू ज्या वेळेला मकरंदचं नाव घेतलंस ना ते काय होतं, ते सत्य मला समजलंच पाहिजे, असं म्हणत जानकीवरती ज्या वेळेला ती प्रेशर आणते त्याच वेळेला तिच्या मदतीला ऋषिकेश येतो. एक मिनिट जानकी, तू काहीही कुणालाही सांगणार नाहीयेस, बस झालं. आता ऋषिकेश ज्या ठामपणे बोलत असतो त्याच्यावरून एक गोष्ट प्रेक्षकांना आपल्याला कळते की या मकरंदच्या बद्दल बाकी कुणाला माहिती असो नसो, पण ऋषिकेश नक्कीच जाणतोय आणि सगळ्यांच्या समोर तो भूतकाळ येऊ नये ही त्याची इच्छा असल्या कारणाने तो जानकीला असं बोलू नकोस हे ठामपणे सांगत आहे. मग त्यानंतर जानकी गप्प बसते, पण सुमित्राला उत्सुकता लागून आलेली आहे. इकडे आता लगेचच विचार करायला लागते ऐश्वर्या की मला मायाची भेट घेत सत्य जाणून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर माया आता बाहेर आलेली आहे ऐश्वर्याला त्या ठिकाणी भेटायला. आता इथे खऱ्या अर्थाने माया ऐश्वर्याला जानकीचा भूतकाळ, मास्कमॅनचा जानकीचा संबंध, लग्नाचं सत्य, कोण हा मकरंद आहे हे सगळं सत्य सांगणार आहे. आणि मालिका आता एका वेगळ्या वळणावरती आली. जानकीचा भूतकाळात काय संबंध आहे, कोण आहे हा मकरंद, तो का इकडे परत आलाय, सगळं सगळं येणाऱ्या भागातच समजणार आहे.